Good morning भाई मित्रांनो. भाई झाली आपली ब्लॉगची सुरुवात ब्रो. मम्मी डाग बघ किती कमी झाला माझ्यावाला भाई. ब्रो ते डाग पण बहुत खर्चा किया भाई. घंटी कुठे गेली? बहुत खर्चा किया भाई मैंने डॉग को, मालूम है क्या?
थांब रे.
आणि माझी चाय करता का माझ्यासाठी तू? तू कोणती गोष्ट आहे कोण मम्मी? निंदाची गोष्ट कोणती आहे? निंदा
थांब ना, निंदा केला ना काय होते पाहू ना.
निंदा केल्यानं काय होत नसते ब्रो.
काय होते म्हणजे पाहू.
निंदा केल्यानं काय होते? काय होत नाही, टाइमपास होते, टाइमपास.
अरे पाहू दे ना बाळा.
थंडी वे मम्मा, अरे बाप रे भाई, आज लय थंडी खतरनाक आहे बा. मी तर म्हणलं आज स्वेटर धुवायला लागा म्हणलं भाई, आजच थंडी जास्त पडली. सांग मग निंदाचा काय विषय होता?
काय वाच ऐकू दे नाही काय.
तेव्हा ते कहाणी ऐकतो मग सांगतो भाई निंदाचा विषय काय ते बघू दे. आपला टॉपिक भेटते, आम्हाला टॉपिक भेटते ना भाई, काय की नाही?
काय कर, जास्त विचार करू नकोस. तू त्या गावामध्ये जा आणि त्या.
कहाणी ऐकली बा, पण कहाणीमध्ये काहीच नव्हतं मग खरं देवा शपथ तो काय काहीच नव्हतं ते. ते कोणता ब्राह्मण मेला?
अरे आता एका बाईने समजा
तू कहाणी सांग मग, येणं सांग आपल्या ब्लॉगरला सांग.
नाही, मी सांगेन तुला.
मी फक्त एवढं ऐकलं भाई, मला माहित आहे काय ऐकू आलं.
<laughs>
ते ब्राह्मण मेले माहित आहे का?
हा.
पण ते काऊन मेले माहित आहे का भाई? ते साप हे दूध बघ, तर ते नाही का भाई, ते एक साप कोणती पक्षी आपली नसते का ते पक्षी हवेतून ना घार घार ते दुसरं काय भाषा असते इगल काय ते म्हणते भाई, त्या घारला पक्षी असते ना, घार नावाचा एक भाई.
घार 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 घारच आहे ना रे.
तर ते नाही का साप घेऊन चालला म्हणते उठून हवेतून भाई.
घार उडताना उडली.
हा उडू लागली साप घेऊन ना, साप घेऊन उडू लागली भाई ते.
हा, साप साप पडले त्यात जात त्यात.
मग त्या सापाची नाही का विष नाही का त्या खाली दुधामध्ये पडलं म्हणते भाई. मग ते दूध त्या या दोघांना पिले ब्राह्मण लोकांनी, ते दोघं मेले.
त्याची खीर केली, त्याचे हे होते पित्र होते, पित्र खीर केली.
हा तेच खीर पित्राचे खीर के.
ते लागलं नाही पाप. ते जे आता त्या सांगितलं इंद्रनीलानं की बा कोण काय बोलते ते पहा बा गावात जाऊन. मग ब्राह्मणाची निंदा करायली, मग ते म्हणून ते त्याला पाप लागलं, त्याच्यावर पाप दिलं समजा.
हा म्हणजे गावातले लोक निंदा करायले भाई.
म्हणजे या करणाऱ्याला खाऊ घालणाऱ्याला पाप नाही बा. चुकून आपल्या जण कोणी मेले समजा तर आपल्याला पाप येऊ शकत नाही. आपण म्हणतो ना मायच्या मायच्या माझ्या पाप लागत नसते.
हा म्हणजे असा सपोज कोणी बरं भाई मायामुळे जर कोणी मेलं भाई तर भाई <laughs> तर भाई नाही का लोक मला पाप लागत नाही भाई, जे निंदा करतात ना भाई त्याला पाप लागते असंच ना.
<laughs> मला पाप लागत नाही बा, तुला पाप लागत नाही. <laughs> जे निंदा करतो हा त्याला पाप लागत. हा, असं असं बरोबर आहे. <laughs>
मग आता मम्मीला तर मी पाणी पिऊ जर नाही घातलं <laughs> ते पाप मला लागत नाही बरं भाई, जे निंदा करते ते त्या.
हो ना, बरोबर आहे ना, मग खरी गोष्ट आहे ना.
आता याचा अर्थ हे असं होते का मग काही बी का मम्मी मग काही?
हो ना रे, तसं सांगितलं त्यांनी.
अरे मी जर पाणी पिऊन घातलं शेवटला तर ते मलाच पाप लागेल ना ब्रो.
नाही हो, याच्यामध्ये सगळं केलं तर ना, मी सगळं खाऊ घातलं वगैरे, मनाभावातून खाऊ घातलं त्या महाब्राह्मण लोकायला.
नाही
पण लोकायला वाटले की बाबा यानंच काहीतरी शाळा केली म्हणून बरं सगळं चांगलं करून ते लोक निंदा तर अशी बी लोक करतीलच भाई, म्हणजे माझीच नाही <laughs> कोणाची बी करतील भाई लोक.
एकदा घोड्यावर झालं, घोड्यावर बसलं का, अरे घोडा म्हणते, घोड्यावर बसायला म्हणते, पैदल झालं का तर घोड्यावर असायला लोक दोन्हीकडे बोलते, घोड्यावर बसलं तरी बोलते.
हा ते भाई ते तर आहे निंदा, आम्ही बी निंदा करतो लोकांची, <laughs> हो की नाही मम्मी?
निंदकाचे घर असावे शेजारी.
आमची बी लोक निंदा करतात, आम्ही लोकांची निंदा करतो भाई. ते काय नाही, ते असं चक्र असते भाई, ते चालू असते भाई, तेवढं काय नसते.
ती असंच राहते म्हणा काल वादळ.
हाँ ते चलना उतना चलता भाई, कलयुग में सब चलता ब्रो. मम्मी साय टाकून, साय आपली साय टाकून कर चायसारखा. काल सारखा चाय पिवटायला मग साय टाकून. काय थंडी व अंग किती, सगळी चाय टाक, सगळी सगळी.
टाकून का नुसतं मग
मम्मीचा का चाय मग ब्रेड काय ना? हं? अरे खूप भारी ब्रेड आहे मम्मी, टोस्ट पण आहे, टोस्ट आणि पाव पण आहे फ्रीजमध्ये.
नको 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 नको. नाही
नाही खात मम्मी, आपण सँडविच करू, सँडविच ब्रो, आहे की नाही?
गळती लागते आपल्याला. पाय असं का तू राहू दे ना मग, तू काय गाळून तर घेतच नवीन फालतू, मग द्या टाकताय, राहू दे.
साय टाक साय. हो बरं चालते, ओके ब्रो. बघ ना यार, लय असं वाटायला रे मम्मी, फुगल्यासारखं झाला गेलं. बघ किती सुंदर वाटायला चेहरा.
काय
खाणार तर आवाज आहे मी, पण मला कमी बी करायचं नाही यार.
का तुझे कमी काय, मला कमी करायचं नाही.
हे डाग बघ, डाग बघ, कमी झालं की नाही?
माझ्याच लावून नाही पाहिजे थोडंसं.
हाँ ब्रो, बहुत बहुत महंगी क्रीम लेके आया ब्रो मैं.
आणि तिले काय दिसायला का नाही ना, काय होतं, एवढीशी लावते, एवढीशी एवढीच लावतो. कुठे आहे माझं
एवढूशी नाही अहो, त्याच्यात एवढीशीच क्रीम आहे ते.
मी इतकीच लावते, एवढी थोडंसं तूच लावून दे वाटलं मी लावतो.
नाही नाही, गरीब लोगों की चीज नहीं वो भाई, वो खाली अमीर लोग लगाते. क्या बोला मैंने देखो, <laughs> सत्य कभी छुपता नहीं, <laughs> सत्य कभी छुपता नहीं भाई, बरोबर आहे भाई, वो भी बात सही है.
आम्ही लोक भीक मागते.
तू टाकलं तुझा मसाला त्यात नाही साखर?
हो
तर भाई चाय ब्रेड खावता आणि अजून काहीतरी विचार करूता भाई, आणि काहीतरी टाइमपास करू भाई. चाय पे चर्चा करेंगे आप, हो ना? चाय पे चर्चा करेंगे आप. मम्मी भी चाय पी रही. थंडी लई वाजायली भाई आज, काही म्हणा. तुला काय वाटते मम्मी, की व्यवस्थित आहे की कमी करू चेहरा? बघ, हं? तुम्ही सांगा मित्रांनो भाई, तुम्ही म्हणसान ते करतो भाई, तुम्ही फक्त कमेंट करा भाई.
तेव्हा आणखी सुधरा म्हणा, सांगते तुला कमेंट मध्ये लोक, अरे सुधरा सुधरा सांग.
वजन कमी हा <laughs> नाही भाई, जर तुम्ही जर म्हणसान भाई कमी करा तर मी कमी करतो भाई, तुमच्या मतावर बरं. आता माझ्या मतावर बी नाही, मम्मीच्या मतावर बी नाही. का मग इकडला बी डाग कमी झाला बघ हे. नाही हा, विषय काय बरोबर, मी तर तवाच तुम्हाला चॅलेंज दिलं तर भाई, डाग घालतो म्हणजे घालतो म्हणलं भाई ते. आणि तुम्ही नक्की भाई कमेंट करून सांगा मला हे भाई आहे ठीकठाक की भाई कमी करू भाई. चलो भाई अब चाय पियेंगे. चाय ब्रेड डन ब्रो, चाय ब्रेड डन ब्रो. ए मम्मी थांब भाई, मम्मीला काहीतरी बोलतो भाई मी 5 मिनिटं. मी साफसफाईच काढली बा सकाळी सकाळी.
आपल्या साथी का साफ काय सध्या आज सगळी साफसफाई.
हे कसं रे, निघत नाही केलं, काळा काळा सोडलं.
निघते ना मग व्यवस्थित करणार तो. दाखव, मी करतो, दाखव दे. बघ निघले की नाही बघ. ब्रो दिमाग चाहिए ब्रो, दिमाग. ही वाले रूमचं बी कायचं काम आहे?
दोन तिन्ही करायचं काम.
हो या रूमचं बी करून टाकू, सगळ्या रूमचं करून टाकू भाई. भाकरसाठी काम करावं लागते भाई, भाकर खायसाठी. आई बापाची सेवा कराया देव येईल का? झालं इकडलं सगळे स्वच्छ.
हे दे बरं ते काढून हे. इकडे आधी.
आपलं काम झालं भाई. आता काही मला कोणी काय म्हणू शकत नाही. आता दिवसभर मला कोणी काय म्हणू शकत नाही हो. हा ब्रो, आपलं आपलं काम खतम. आता कोणाला अधिकार नाही आपल्याला बोलायचा. मग मी जो हॉटस्पॉट घेतो आता.
नाही रे, लावा, आता लावा.
बरं बरं, बहुत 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 काम हो गया भाई. 9 बजकर गए ब्रो.
काढून दे.
हां
काढून दे.
धुवून टाक, धुवून टाक ब्रो, धुवून टाक ब्रो, धुवून टाक. मम्मी हिला उठू का रोज हिला की झोपू दे हिला? ए, उठ. <laughs> माहेशमती साम्राज्य. मम्मी टाइम झाला तरी आत्ता उठली मम्मी. मम्मी दोन शब्द होऊन जाऊ दे. मम्मी हे बघ, आपण सगळे कामं झाले नंतर हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आत्ता ब्रश काय आली मम्मी बघ.
झोपू दे बाबा.
चला उठली आत्ता उशिरा. आ
आवाज द्यायचा.
आवाज द्यायचा की? अरे बापरे. ए चाय करून देऊ का तुला? हा ब्रो, चाय करून देऊ का तुला? कुठे गेली चाय? करू कसा करू? दुधाचा करू, काळा करू? हा काळा मांडू. नाश्त्यामध्ये काय खाणार? सँडविच का काय वेगळं काही? पोहे का उपमा की शाहीमध्ये काही?
लावा दे, लावा दे. त्या पाणी दे.
काय पाणी ठेवू का गरमसाठी आंघोळीसाठी? पाणी ठेवू का आंघोळीसाठी? बरं, आमच्या मॅडमला पाणी ठेवू द्या आंघोळीला. हेडफोन पकड माझे. हा पाणी ठेवतो मॅडम. हा डन ब्रो. आता लगेच आंघोळ झाली की तुझ्यासाठी लगेच ब्रेकफास्ट तयार करतो, ठीक आहे ब्रो? मम्मी उपमा खायचा का पोहे खायचे आज? आपल्या मॅडमसाठी उपमा खायचा की पोहे करायचे? हा बरं जाऊ दे बाय, बघू तर.
काय काय?
शिबी आली, शिबीला काय ते द्या बरं. शिबी इकडे बघ. ए अबे इधर, अबे तसं करू नको ना, रागवते मम्मी मग. आगे हा. शिवी,
कामातून जायचं की नाही?
काय कामधंदे आहे का बाई तुला? हा, काय कामधंदे आहे का तुला? ए बाई, शिबीची दुश्मन कुठे आहे? शिबीची दुश्मन, ती दुश्मन पाहायली राजे, माहिती आहे का? <laughs> ती नाही बाई, ती आत्ताच उठली बाई, ती दुश्मन ती आली. शिबी बसली. ए शिबी, अबे तसं नको करू ना मॅ. तुम्हारे वास्ते नहीं ब्रो, ये तुम्हारे वास्ते नहीं रोटी, ये हमारे कुत्तों के वास्ते है ब्रो. बघायला पाहिजे. ए घे ब्रो, एन्जॉय ब्रो, एन्जॉय. हे कसे बघायले बघा मांजर बाई, बघा कसे बघायले बाई. आमची सुगरण बायको महाराणी प्रजापती. <laughs> नाही ते मला येत नाही बाई ती. बरं, आम्ही नाही का सकाळी चर्चा करू लागलो होतो मी आणि मम्मी. हो, निंदा करावं की नाही बा? तुला काय वाटतं ते निंद्याबद्दल? हां, तू सांग बाई, सांग ना. काय करायची ना?
करायची.
निंदकाचे घर असावे शेजारी, आहे की नाही? <laughs> गाणं बघ माझ्यावाले.
व्यायाम कमी करा, आपलं व्यायाम करा.
व्यायाम कमी करावं लागते, बरोबर आहे.
नाही करा लागते.
तो आत्ताच तर म्हणले ना, आता निंदक लोक असंच म्हणतात माहिती आहे का, व्यायाम करावा लागते.
करा लागते.
पुन्हा मागायला म्हणतात घ्या या पोळी घ्या, एक पोळी घ्या, एक पोळी घ्या. बदाम खायली बाई, मला दाखवू दाखवू खायली म्हणजे हिला वाटते की बाबा अजून खावा, आहे की नाही? म्हणजे मी खावावं, माझ्यासमोर खायली म्हणजे हिला वाटते की बा मी बी खावा, पण मी सकाळी ब्रेड खाऊन बसलो. <laughs> हो टाटू, विषय गंभीर. निंदकाचे घर असावे शेजारी, निंदकाचे घर असावे शेजारी. आमच्या घरातच निंदक आहे ब्रो. चल जेवाय कर ना ब्रो, भूक लागली ना भाई.
काय करायचं?
काहीतरी खतरनाक करून टाक भाई, कालसारखं काहीतरी जंकी पंकी. बाई दाखवतो भाई स्वयंपाक काय करते आता. भाजी नाही, उडीद डाळ भिजू का? उडदाची डाळ ना खावा वाटत नाही यार.
हं. चांगली लागते खाल्लेली.
उडदा चिकट चिकटच असते ना ते. मुंगा भिजू घाल ना मग. आय उडीद डाळ नाही खावा वाटत बा.
चांगली लागते.
ते चिकट चिकट लागते तेच नाही खात नाही ते, नाही हे नाही आवडत मला. दुसरं काहीतरी कर. हं? काय करता? निंदकाचे घर असावे शेजारी. आमच्या साईडलाच उभी आहे बाई निंदक बाई. डायलॉग मग नाचू का बाई? चल ना ब्रो, पटकन सांग ना ब्रो. ते उडदाची डाळ आई पाणी देऊ का तुला? झाला गरम आता मलाच द्या लागेल ना, तू इथं काय देणार नाही पाणी, हो की नाही ब्रो? मगा बघ, घरी असले की बाई असेच कामं का लागते ते बघ. फुकटचं खाणं काय सोपं नसते ब्रो, ऐकून बी घ्यायला लागते लई, माहित आहे का? घरी बसून खाणं म्हणजे सोपं थोडी आहे. हा ब्रो, खरंच काय वाटतं तुला ते निंदकाबद्दल काय वाटतं सांग?
प्रगत होते.
हा, काय म्हणली?
प्रगती होते, प्रगती.
प्रगती होते निंदकाची? काय?
निंदा केली तर प्रगती होते म्हणलं. आपल्या चुका लक्षात येतात.
अबे म्हणजे तू निंदक करणाऱ्या लोकांच्या बाजून आहेस का तू? याचा अर्थ काय आहे? याचा असं म्हणणं आहे बरं, निंदा केल्यानं काय होते भाई? प्रगती होते म्हणते भाई, की ना?
हा, चुका लक्षात येतात.
वा वा, अच्छा अच्छा, असा विषय आहे भाई. निंदकाचे घर असावे शेजारी भाई. आमच्या घरातच निंदक आहे भाई, पण असतो भाई <laughs> मागासारखं डायलॉग मारून. मग अशी मला डायटिंग करायची आहे भाई. आता काही विषय नाही, स्वयंपाक केला का नाही केला काय तुला राग आला तर काय.
कधीपासून?
आता असं म्हणलं ना तू स्वयंपाक करणार ना रागा रागा पाय आता.
तुम्ही नाही जेवलं तरी आम्हाला जेवायला लागते ना.
हो ना, मग मला काय भाई. आज आम्ही करणार भाई वांग्याची भाजी. सुगरण बायको, माझी सुगरण बायको करणार भाई वांग्याची भाजी. खूप भारी करते भाई, खूप भारी करते भाई. आता फक्त खोबरंच टाकू लागली भाजून भाई. मी म्हणलं कांदा बी टाका लागते म्हणलं, मग टाकायला ते कांदा भाजून. <laughs> आता कुठे टाकला भाई कांदा भाजायला भाई. नाही म्हणे टाकतच नसतील म्हणे भाजीत कांदा टाकतच नसतील म्हणे,
आम्ही टाकत असतो.
सगळेच टाकत असतील. तर तुला कामाचा उल्हास आहे आमच्या बाईला बाई, लई लई उल्हास आहे आमच्या कामाला बाई. पण सकाळी लई लवकर उठते बाई, तुम्हाला माहित आहे सकाळी किती लवकर उठते बाई. आणि म्हणते बाई निंदकाच्या घर असावे शेजारी. सॉरी, शेजारी नाही, शेजारी शेजारीच राहिले बाई निंदकाचा. ए निंदक, आमचा निंदक एक भांडे घासायला बाई कुठे गेला? ए निंदक, निंदक आमचा कपडे धुवायला बाई, एक निंदक कपडे धुवायला भाई, आणि एक निंदक भाई.
हा, तुम्ही काय
मी
अति हुशार काय?
निंदा तुम्ही माझी करता ना रे, म्हणजे मी ते काय म्हणते त्याला, काय म्हणतो आपण त्याला, तुम्हाला तुमचा टॉपिक, मी टॉपिक विक्टीम विक्टीम. <laughs> मी सर्वाईव्ह काय भाई माहिती आहे का? सर्वाईव्ह घरात नाही आहे. <laughs> मला माहित आहे भाई, मी पाणी चुपचाप पितो, भांड्याचा आवाज येऊ देत नाही, काही येऊ देत नाही, माहित आहे. काही बी खा असं आवाज केला की भाई फायरिंग होते, इकून फायरिंग तिकून फायरिंग. आता बघ बघ बघा, आता सांगायचं मग बघा मी हलवायला पाहिजे. <laughs> म्हणजे काम करायला लागते ब्रो सर्वाईव्ह करायसाठी,
तर मग सगळे कामच करावं लागत असते.
भाकर खायसाठी म्हणा किंवा सर्वाईव्ह करायसाठी भाई काम करावं लागते भाई. चल मग स्लॅबवर जाऊ दे भाई, ऊन थोडंसं ऊन खाऊ दे, व्हिटॅमिन डी घेतो थोडंसं, ठीक आहे. ते तुम्ही काय टाकत तर नाही भाजीपाल्यामध्ये भाई व्हिटॅमिन डी भाई. ए मामा चल लवकर. एक नाही मग हे बनारा भाई सब्जी ब्रो. आता हे वांग्याची भाजी झाली की भाई मला नाही का परत मग कपडे घेऊन जायचं वरती, मम्मीने धुतलेले भाई. काम भाई, काम भाई. मी तर कपडेच घेऊन जाणार होतो भाई. ही म्हणे भाई भाजी करून जा म्हणे, भाजी टाकून जा म्हणे, टाकून जा म्हणलं. ऑर्डर द्या, ऑर्डर दिल्यावर भाई आपल्याला काम करावं लागतं भाई. सध्या आपण गुलामशाहीमध्ये जगालो. <laughs> गुलामशाहीमध्ये नाही थांबू दे जरा थोडंसं.
पाणी टाकू का?
मला ते कालचे हसू यायला पण त्या गोष्टीचा भाई कालच्या. हा, ते ताईनं तुला फोन केलता का? तर ताई माझी भाई MA English आहे, ठीक आहे भाई. आणि ही आमची मॅडम आहे भाई MSc chemistry, ठीक आहे. तर ताई काय म्हणते माहित आहे का?
काही सांगू नका.
काय नाही, गोष्ट खरी गोष्ट आहे.
काच खरी गोष्ट.
ताई म्हणते व्हिटॅमिन खाल्ल्यानं नाही का कॅल्शियम वाढते म्हणते भाई. ही म्हणते हो, म्हणते हो भाई. तुम्हाला भाई ते MA English, MSc chemistry यांच्या चर्चा बघा कशी आहे. व्हिटॅमिन खाल्ल्यानं कॅल्शियम वाढते म्हणते भाई. बुद्धी बघा, बुद्धी किती, दोघींची बुद्धी बघा किती मोठी असेल भाई. टाक मसाला टाक ब्रो, जास्त नको टाकू बरं. त्या बुद्धीच्या हिशोबाने टाकशील भाई, तेवढंच असत. हे भारी होता भाई जोक. गांजरचा हलवा वाटायला ना,
हा, बरोबर.
हलवासारखा गांजरचा. हो करू तर मिक्स म्हणून काढ सगळा मिक्स. ठीक आहे ना आपला ते पॅकेट सोडायला ते मम्मी. प्यार की सुन मेरे जरा जिंदगी. ऑलमोस्ट डन झाली ब्रो आपली भाजी. एक काम डन. चल मम्मी दे तुझे बकेट. बापरे, वरच्या मजल्यावर राहायला या ते बा आपला. मम्मी कुठे गेली रे? मम्मी
आम्ही तुम्हाला असेल का?
मी तर दोन बकेटा घेऊन आलो भाई. आपण आता वरच्या मजल्यावर राहायला यायचं का मग?
बापा, ते पोरगी तर वरच्या मधून पडली काकू इथं.
कोणती?
रेशमी काकूच्या इथं.
काय झालं?
वरच्या मजल्यावर खाली पडली तिथून त्यावर.
कशी काय?
नाटक काकूच्या उडी मारली ती.
उडी मारली की पडली?
पडली बाबा ते, काय माहिती.
आपली नवीन सायकल हा
देव जाणे, देव जाणे.
माहित नाही बा पडली काय भाई, मला माहित बी नाही.
नशिबात तिला काहीच नाही लागलं किती कमाल.
हा
ऋषीची मुलगी आहे ती.
हां
रेशमी काकूच्या वर होती.
हां,
अशी बोलत बोलत पडली का तिला माहित बा, वरून पडली खालीच.
विषय मला माहित बी नाही बरं. जाऊ दे, समोर लागते वरती बी बरोबर आहे.
आपल्याला माहित नाही.
वरच्या भाऊ इथं फुल रेंज येते ब्रो. वरती मस्त येते बाय रेंज. तुम्हाला 2-3 पिक्चर डाउनलोड करायचे होते बाय टाईमपाससाठी बाय. त्यामुळे वरती आला मम्मीसोबत. माझं बी काम होते, मम्मीचं बी काम होते की नाही मम्मी? मी काय म्हणून लागलो तुला? हां मग यायचं का वरच्या मधलं?
नको बाबा, कायला.
खाली एवढं पायऱ्या चढ असतो भाई, खालच्या पायऱ्यावरून म्हणजे वरच्या मधल्यावर चालतं, खालचं देऊन टाकू भाड्यानं. विचार करावा लागते भाई या गोष्टी, हो की नाही? मम्मीच्या मतानंच आहे भाई सगळं,
आपली इच्छाच नाही बाबा वर यायची.
मम्मीच्याच मतानं सगळं आहे भाई.
आपल्या वर जातच नाही.
लई लवकर जायचं नाही का वरी?
म्हणून नाही जात.
आम्हाला वरी जायचं नाही जास्त, आम्हाला खालीच राहायचं.
वर जात
जास्त वरी गेले की लोक दगड फेकू देत आहे की नाही? लोकांचं काही घेणं देणं असं आम्हाला. सोड बरं. काय मम्मी तू माकड गिकड खाईन तर कोणी मग?
नाही रे, वर
हां.
बांधून ठेवतो.
ते माकड काय मूर्ख असतील का? झाकून ठेवलं खाणं पाहणार नाहीत का ते? हां ब्रो, झाकून ठेवा तुम्हाला तू, पण ते माकड पाहणार नाही का झाकून ठेवलं ते?
कसे पाहतील बाळा?
अरे ते हुशार असतात ना माकड बी.
कसे बांधून ठेवतो आपण त्याच्या चढवून काढते.
गाठ बांधून ठेवली का? चलो भाई, खाना खाएंगे भाई, अब भूक लगी भाई बहुत जोर से. हे मी भाजी केली भाई वांग्याची कढी. हे तर आपलं कंपल्सरी पाहिजे, कांदा आणि पत्ताकोबी पाहिजेच भाई. तू घेत जाय ना ब्रो कांदा गिंदा. अच्छा, कांदा पत्ताकोबी. चलो फिर या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या. तो पण तुम्ही लाईक करा व्हिडिओला भाई, मी जेवण करतो. लाईक करा, कमेंट करा, काहीतरी कमेंट वगैरे लाईक करत जा भाई यार. सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब पण करा भाई. व्हिडिओ जेवण करू, जेवण कर बस इथं. तो जेवण कर ना थोडंसं. माकड कुठं आहे? किती आहे? एक आहे की दोन आहे? तू पण तर माकडच आहे, तू पण माकडच आहे ना? हो, ही पण माकडच आहे, हो की नाही? ही माकड आहे ना, ही बघ, ही माकड आहे ना,
ए हो कमी हा.
आहे की नाही? तू पण माकड आहे ना? मला तर कसे करतात मला माहित नाही ना, ते गाडी कसे करतात मला माहितच नाही. आम्ही आता पिक्चर बघणार भाई. शी बघा, हे काय असत ना माणसं,
काय माणसं.
रगेल रोगेल रोगेल माणसं, रोगेल. आमची बाबा रोगेल आहे, रोगेल आमची रोगेल भाई. थंड हात का थंड हात, 10 वेळा तेच लावायचे थंड हात. जाऊ चल, ऑन केलं का ते ब्लूटूथ आमचा स्पीकर चांगला आहे ना हे?
कालचं बाळा.
हे चांगला आहे ना मग, म्हणजे टेस्ट छान लागेल. हे बघा, अरे बा मित्रांनो, किती वाजले आता?
आता होते ना.
4 वाजले भाई. मम्मी आत्ता दात घासायली भाई. मम्मीचा आज आहे भाई फोटोशूट, हो की नाही मम्मी? तू काय दातच दाखवशील ना फोटो काढताना असे? हा, फोटो दातच दाखवणार आहे भाई तू. कोणत्या कलर साड्या? हिरव्या सगळं बाया का? किती रुपये फी आहे? हां.
मोबाईल मध्ये.
मोबाईलमध्येच का? अच्छा, मग मग दाखवशील मला. तुझ्या ह्याच्यात का असेल नवीन मोबाईलमध्ये?
करू का?
तुझ्याकडे ब्रश नाही का अशी दातांना करायची सारखी? तू अशिक्षित आहे का तुझीसारखी?
अरे हो.
ही तर भाई आमची भाई MSc chemistry भाई, विटॅमिन ना भाई कॅल्शियम वाढते म्हणते. आणि आमची मोठी भाई सुशिक्षित भाई आमची कशी घासायली पाहिजे ना. इकडे बघ. अरे ब्रश ना करना यार मम्मी तू भाई, आपण Jamprop की मम्मी है ब्रो तू. अच्छा लगता क्या भाई ये तो? ए मम्मी, काय भाई Jampropची मम्मी भाई
अरे.
अरे तर मग ब्रश ना कर ना, मग मिठाना कर, ब्रश ना कर ना. ही बी सकाळी. तर ते चल मम्मी, चाय करायली का तू? चाय बिस्किट खाऊ भाई, चला. मित्रांनो भाई, माझी ढेरी खूप वाढायली म्हणतात भाई सगळेजण, ढेरी पिन गाल बी आले म्हणते भाई. तुम्ही जर भाई कमेंट करसान तर मी कमी करतो भाई, नाही तर मी कमी करत नाही. तुम्ही म्हणसान भाई कमी करावं लागते किंवा हे चांगलं दिसायला म्हणसान तर मी काय करतच नाही भाई.
किती वाढलं पोट?
पोट अरे तर हेल्दी असते ना ब्रो ते.
अनहेल्दी असते ते, अनहेल्दी.
हम्म?
अनहेल्दी.
काय म्हटले? अनहेल्दी. तुम्ही सांगा मित्रांनो खरंच.
फॅट, पूर्ण फॅट.
मला मंगा पण म्हणलं, मी आता पण म्हणतो भाई, एकदा कमेंट करून सांगा नक्की भाई. तुम्ही जे म्हणसान तेच करतो भाई, तुम्ही जे म्हणसान तीच पूर्व दिशा ब्रो, हो की नाही? काय म्हणतो?
कमी करावं लागतं.
कमेंट येईल ना कोणाच तरी, कमेंट जे बी येईल त्याच्यानुसार मी करतो, ठीक आहे? डन ब्रो, डन मग असं म्हण, डन म्हण. चला बाय, चला आता चाय बिस्किट खाऊ या गोष्ट. कमेंट उद्या येईल ना, उद्या मग होई करावं लागतं आपल्याला काही ना काहीतरी, हो की नाही भाई? अरे मित्रांनो, लाईट गेली बाई, 6:30 वाजले, स्वयंपाक राहिला भाई मम्मीचा. आमचे मॅडम कुठं पसरून आहे की भाई झोपून आहे ती, आराम करत अंधारात नाही भाई कसं. उठ चल, स्वयंपाक, भूक लागली ना भाई, तुला मजा वाटायली काय? मला उद्या पुन्हा डायटिंग लागते बरं परत, मग मला लय अवघड होते भाई.
काय करायला?
डायटिंग डायटिंग. कमेंट आता येईल ना एखादी. आता आली भाई माझी मम्मी. तू कुठे गेली तेवढ्या वेळ? फोटो काढले का? मोबाईलमध्ये काढले आपल्या?
फोटो काढले. हो.
बघतो भाई, बघतो चल.
वांदे पाक टाकून द्या.
अरे किती वेळाचं म्हणायला होतं.
काय झाली?
लाईन गेली तिथं भांडे घासतो म्हणते बॅटरी खाली.
भांडे घासू नको, भांडे घासतो. भांडे ठेवून जा.
बापरे, फोटो तर कम खतरनाक नाही ना मम्मी.
पाय बरं.
अरे बापरे, खतरनाक मम्मी, देवा शपथ भाई.
निघाले का चांगलं?
हो भाई, तू आता लईच भाई निघाला. अरे बापरे मम्मी.
काय दिमाग
मम्मी खतरनाक निघले फोटो आहे की नाही ब्रो?
हो, आता मस्त आहे.
निघालं का छान?
हो.
अरे भाई बापरे मम्मी, मम्मी बापरे.
एकच टाकला काय?
नाही खूप आहेत त्यात फोटो.
हा. हा, हे बा, हे बा, हे बा, एवढ्या बाहेर, एवढ्या बाहेरचा ग्रुप काढलेला आहे.
तेवढे बाय होते सगळे. अरे बाप रे माझे.
हे माझा फोटो ठेव, एक करतो.
अरे बाप रे, बाया बाया. काही मित्रांनो, लाईन गेली बाय, आता काय समजून झालं बा काय करायचं. पहिल्यांदा लाईन गेली वाटते इतक्यात नाही ना, म्हणजे खूप दिवसापासून लाईट गेलीच नव्हती भाई. लाईट रोज कुठं चालली?
मग?
अं?
दिवा दिवा पाहिला का?
रोज तर लाईन होती भाई, काही सांगते ब्रो. आता माहित नाही भाई, डायरेक्ट जेवण करायचं ब्लॉक होत होता ते स्वयंपाक.
काय ते पकडू.
आता लाईट पाहिजे, फ्लॅश वगैरे. लाईन आली नाही, व्होल्टेज कमी आहे हो. ते एवढ्या लाईट गेली तरी भाई अंधारात नाही काम करायली भाई. बापरे, नशीब लागते बा अशी बायको भेटायला. नाही तर एखादी म्हणली असती डबा आणा, जा डबा आणा, हो की नाही भाई? मम्मी नशीब लई चांगला मिळालं मम्मी, अंधारात नाही एवढ्या स्वयंपाक करणं म्हणजे ब्रो. देवाला माया पाया पडतो भाई, उद्यापासून रोज पाया पडतो देवाला मी, तीनदा पाया पडतो भाई सकाळी सकाळी, की चारदा पडतो सांग तू म्हणशील तितक्या वेळा पडतो भाई.
नको बोडू का भाई? चाय नको बोडू म्हणते आहे भाई. भाई, इतक्या अंधारात नाही, बापरे, स्वयंपाक करायले भाई, बापरे. नशीब लागते बरं खरंच आजू, नशीब लागते, नशीब, माझं नशीब, बापा रे. आली रे भाई, लाईन आली रे भाई. चलो दिवाळी म्हणा, फटाके फोडो. चलो ब्रो, चलो चलो. क्या करे वहीच. आमचा असं कॉक्रोचचा स्पीड आहे भाई आमचा. कॉक्रोचचा नाही, कसंच आहे, कॉक्रोच नाही, टर्टलचा स्पीड. टर्टलच्या स्पीडनं आमचं काम असते भाई. 6 वाजता स्वयंपाकला भिडली की भाई आरामशीर आरामशीर, मग काय टेन्शन नाही, भूक लागत स्वयंपाक होते. <laughs>
किती खोटं बोलता?
खोटं काय बोललो मी? खरंच तर बोललो की. सच्चाई की भाई जीत होती हमेशा, सच्चाई कभी छुपती नहीं भाई. तीन डायलॉग मारला भाई सच्चाईचा मैं <laughs> सकाळपासून. जाऊ दे भाई, डायरेक्ट जेवण करा. आता काही विशेष काही नाही भाई. आज आमच्या घरी भजी आहेत भाई. भजीचा रिव्ह्यू देतो भाई तुम्हाला नक्की भाई. थांबा. आम्ही काय भजी दिसायला खतरनाक कलर भाई. हो हो, वा वा वा.
वा वा वा, हे बाई भाजी आहे. कोणती भाजी रे?
मला भजी आहे. रेसिपी आमच्या मॅडमची. मला भजी आहे.
हे मी केले बडे.
तू केली नाही मम्मी, तिने भिजू घातलं, तू फक्त तळायली बरोबर.
नाही, त्यात हे केलं बेसन पुन्हा.
हो का मम्मी? माझ्या मम्मीनंच केलं वाटते मला याचा अर्थ. हिनं फक्त कापून दिलाय ना. आता भूक लागली बाय, आपण भजे खाऊ बाय.
गरम पाहिजे तर. भजी.
मस्त लागले भजे हो. जय महाराष्ट्र.